मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. येवला नगर परिषद निवडणूक 2025साठी प्रशासन सज्ज झाले असून नगरपालिका कार्यालयातून मतदान पेट्याचे वाटप पूर्ण करण्यात आले. येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी प्रशासनाने पूर्वतयारी पूर्ण केली आहे. आज निवडणूक निर्णय अधिकारी पोलिसांच्या उपस्थितीत मतदान पेट्या आणि आवश्यक निवडणूक साहित्याचे वाटप करण्यात आले. सर्व मतदान केंद्रावर साहित्य सुरक्षितरित्या पोहोचवावे यासाठी विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान येवला शहरातील सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान दिवसांक 2 डिसेंबर 2025 रोजी पार पडणार आहे. मतदानाच्या पूर्वतयारीपासून ते प्रत्यक्ष मतदानापर्यंत सर्व प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज झाले असल्याचे दिसते आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
येवला नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 करता आज साहित्य वाटप करण्यात येत आहे. या निवडणुकीसाठी नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये एकूण 46 मतदान केंद्र तयार करण्यात आली असून त्या प्रत्येक मतदान केंद्रावर 46 मतदान केंद्राध्यक्ष, त्याचप्रमाणे मतदान अधिकारी, कर्मचारी, शिपाई कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. या ठिकाणी साहित्य वाटपाचं कामकाज सुरू आहे. इथून मतदान कर्मपथकाला संपूर्ण साहित्य तपासून त्याचबरोबर साहित्य व्यवस्थित आहे का याची खात्री करून शासकीय वाहनाद्वारे मतदान केंद्रावर पोहोचवण्यात येणार आहे. या निवडणुकीसाठी पोलीस विभागाने सुद्धा प्रत्येक मतदान केंद्रासाठी एक कर्मचारी याप्रमाणे कर्मचारी नेमणूक केली आहे. त्याचबरोबर त्यांचे काही सेक्टर आहेत, त्या सेक्टरचं सुद्धा पेट्रोलिंग पोलीस विभागामार्फत करण्यात येणार आहे. त्यासाठी सुद्धा पुरेसा पोलीस बंदोबस्त व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
पालिका निवडणूक 2025 या अनुषंगाने उद्या 1 रोजी मतदान होत आहे. तर मतदान केंद्राच्या ठिकाणी आज मतपेट्या पोहोचणार आहेत. या मतपेट्याच्या संरक्षणासाठी आणि गस्त, सेक्टर पेट्रोलिंग यासाठी पोलीस खात्याकडनं योग्य तो बंदोबस्त देण्यात आला आहे. त्यामध्ये एक DYSP, एक PI, 7 सहाय्यक पोलीस निरीक्षक PSI, 75 अंमलदार, 19 महिला अंमलदार, 58 होमगार्ड तसेच एक स्ट्रायकिंग फोर्स. जो कोणी निवडणुकीत धांदली करेल त्याच्यासाठी त्या सेक्शन फोर्सचा वापर करण्यात येणार आहे. मी सर्व जे काही राजकीय पक्षाचे उमेदवार आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांना याद्वारे एक सूचना देतो की कृपा करून निवडणूक ही शांततेत आणि सुरळीत पार पाडू द्या. आपण कोणत्याही बूथच्या ठिकाणी काही गैरप्रकार केला किंवा बूथ परिसरात आपल्याला प्रचार प्रसार करण्यास मनाई आहे हे माहीत असताना तसे करताना आढळल्यास किंवा पोलिसांनी आपल्याला 100 मीटरच्या 200 मीटरच्या बाहेर जाण्याचे निर्देश दिल्यास आपण ते न पाळल्यास आपल्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे मतदान केंद्रामध्ये फक्त उमेदवार किंवा उमेदवार नसल्यास त्याचा प्रतिनिधी यांनाच जाण्याचा अधिकार आहे. इतर जे कोणी राजकीय पुढारी आहेत, आजी माजी खासदार किंवा सध्या स्थितीतले जे मंत्री साहेब किंवा आमदार आहेत यांचं वोटिंग ज्या बूथवर आहे त्यांना त्या ठिकाणी जाण्याचा अधिकार आहे, तो पण ठराविक काळापुरता आहे. त्यामुळे कोणीही विनाकारण मतदान केंद्रात किंवा मतदान केंद्राच्या बाहेर 100-200 मीटर परिसरात रेंगाळून निवडणूक प्रक्रियेला गालबोट लागेल असं काही करू नये. पोलिसांकडनं एक विनंती आहे, आम्हाला शांततेत मतदान करण्यास सहकार्य करा. आपण जर काही अनुचित प्रकार केला तर आपल्या विरुद्ध बळाचा वापर केला जाईल.
रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या व 42 दुर्मिळ वनस्पतीपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यता प्राप्त असलेले एक आयुर्वेदिक प्रॉडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदीसारख्या 650हून अधिक आजारावर रामबाण उपाय. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी गुणकारी ठरलेले एक नंबरचे प्रॉडक्ट. तेव्हा हे प्रॉडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. संपर्क मीना जाधव 9325813352 व प्राजक्ता जाधव 9579625908.